असं करायचं ना, त्याला काय लगे एवढं. हे बघा. अब्बा आला ताकद बरोबर माझ्या नवऱ्यात नाद करायला नाही आला नवऱ्याचा.
Bye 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 tata.
मी घालीन गोटा जागपची, मला इथं ठेवून चाललात. साडीचं काय करायचं?
हे सरमाडाचा भारा बांधून आणायचं खात्यात का बघू.
पण साडीनं नसतंय ना.
मग काय झालं ह्याच्यात बांधू की
साडीत साडी जमते का?
दावेत नाही ते सगळे बैलाला गुतील.
दावे कुठे गेले? तिथं होते की दावे कासरा मस्त एक मोठा.
कुठं होता किंवा
हा, चला चला लवकर चला चला.
जाऊ दे, आहेत आम्ही लावून आता.
वैरण आणायला चालली मी बी त्यांच्यासोबत. ते जाणार आहेत गाडीवर घेऊन बसवून मला, आणि आता तिथं सोडून येणार आहेत गाडीच्या वर भारा घेऊन, आहे का नाही?
हा मग काय भाऱ्यावर बसून आणू का तुला?
मग बसाय तरी या पाहिजे ना भाऱ्यावर. चला बडू का धरून फरफरा. चला चला थोडं कुठून इकडून नेलं तुम्हाला लाज वाटून काय माझी?
चला चला ये इकडून तू चॅनल नाही ये ना इकडून. लाज वाटाय का?
हा मग
ये ना इकडून जवळ.
बरं जा. मी म्हणले मालक मला आता चलत इकडून येईल, चलत इकडून चालले. किती लांब गेले काय माहिती. पुलावर जाऊन उभं राहिले असेल त्यांना काय गाडीवर यायचं बुरकून राहिलेत का बाबा? नाही दिसायले, नाही दिसायले अजून. हाय तर गाड्या आहेत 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 आहेत. हा, जा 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 बाबा, आम्हाला नका तळ्यावर. मला वाटलं गेलात काय की मला टाकून. रुसलात का काय?
कशाला रोज तुम्ही वाट बघत बसलो म्हणून रोज लागता.
असं होय, चला मग. बुर्र गाडी वाजायली. गाडीवर घेऊन चालले मला जाताना येताना माहिती पाय पायच भारी आहे मला माहिती.
अवघड केलं.
आलो तर आम्ही रानामध्ये कडबा न्यायला, काय म्हणते ते बाजरीच वरण न्यायला. तर आम्ही आलो तिथं बघायला लागलो तर बाजरी वाळू घातली हा. पावसात बद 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 झोडपली या. आणि हो काही असा झाला हिचा कलर. उन्हामध्ये वाळू टाकली तो का त्या तिकडं खड्ड्यामध्ये पलीकडे दिसतंय ते खड्ड्यातलं रान, तिकडल्या रानातल्या आणून टाकली इथं.
उन्हाळा बाजरी पेरलेली, उन्हाळा बाजरी मी पेरली नव्हती का?
हम्म हो की आपण तेव्हा पेरले ध्यानात असेल ना.
आले आले पेरली.
आल्या आल्या कारखान्याहून छान लय मोठे पडले, 4-5 पोते होते ना, 4-5 पोते आहे ना.
कशी आली बघा, किती कोणचं निघले कांसा
चला हो कांचा सगट नाही तर मग काय सगट, कांचा सगट कसे होते ना, लय मोठे आहे की वाळायला लय मोठे, लय दिवस लागन.
कांसा सगळं
चला चला कुठं वैरण आणा जायचं, उगा दुसरीकडे चिकरीत बसू नका.
2-3 चला
दोघं जण काहीतरी हळूहळू बोलायला लागले बरं का हजारे आपल्या, पण माया कान एका कानानं ऐकू येते, बरोबर कान त्यांच्याकडे.
मी मग गळ्याला फाशी लावणार आहे.
कोण बाप्पा काय ठरलं?
काय नाही बाई, चांगलं आहे. आता आम्ही म्हणलं मध्ये बोल म्हणजे
मध्ये बोलायचं नाही असं कॅमेऱ्याचा पुढं आला का नाही की चांगल्या चांगल्या माणसाची हवा नीट होते, हे का नाही नाना? नाना बोलत आहे नाही का?
नाही नाही नीट होत. नाही ते होय.
मी म्हातारा झाला त्याच्यात.
बरं तुमचं ठरलं का रानाचं?
हो ठरलं आहे.
कशाला चालवलं रे पाणी?
बैलाला प्यायला.
बैलाला प्यायला काय? बरे बरे, चांगलं आहे ना निर्मळ पाणी, स्वच्छ खळखळ वाजायले. मालक लय लांब गेले आमच्या आता. येऊ द्या होय मालक मला. पळ मी केवढा ऊस आला यो? हे मालक तुम्हीच फोडला ना ऊस? मोगडा केला होता है ना? हो, ह्याला मोगडा केलेला ऊसाला ऊस फोडलाय. लय चाले ना रटावून
हा, गाठ घ्या तुम्ही.
पाहुण्याला काय येत नाही काय
काय येत नाही. अहो बाजरी भारी आहे पण कंच काय पडलं तर
काय करायचं कोणतं पडून सांगितलं.
कंच नाणी काय करलात? काढा काढा लवकर उरका.
तुम्ही काढा
हा ते काढून आणि तुला कोण बसलंय सांभाळीन? उद्या आऊत घालायचं बरं होतं.
ते आज कसं लावतो ते?
शेंगा हे वांग्याचे झाड डबल लावले का ना? तेच होते,
तेच वांगे.
तेच वांगे उगवले डबल.
कोणते? हा नाहीच नाही.
हे येलं सदा न्यायचे उपटून, हे येलं सदा ठेवायचे नाही, येलं सदा ठेवायचे नाही ती येलं.
जात ना काय बाहेर हे बघ कसले
बघा आता तुम्ही सांगा तुमच्या जावायला, मी काय सांगू.
पात आहे कांद्याची पात.
कांद्याची पातच आहे,
हा
कांद्याची पात 2 दिवसात नेली आणि खाऊ घातली तर बरं आहे.
आळे मोडू मोडू जर नाही जर हे बैलांनी खाल्लं तर आपल्याला बोलायचं. तुम्ही आता एक बारा नेऊन बघा.
नाही तो खात ना, ना त्या दिवशी नेले होते तर चिपट ते चिपट टाकले त्या बैलाने, आहे का नाही?
जात हो.
असलंच होतं, थोडं ठोकर होतं म्हातारे. काय बोलायचंय?
किराळा किराळा
नाही ना बांधा बरं एक
गावात माहेरला आली का नाही की घर घेऊन या तिला.
आता एक बारा बांध आणि टाकून बैलाला टाकून या.
खरं काय नाही आता व्हिडिओ आहे नानाचं काढायला म्हणा, उद्याच्याला सकाळ नाही तर संध्याकाळून बघा भेटेल म्हणा.
मोकळा पाळी तवा
हे बघा की कसलं भुसभुशीत खातंय आपलं राव.
खरं
नाही रान आहे बस मला माहिती नाही.
निबरच होत नाही रान आयुर्वेदिक खटाक.
खरं
फक्त एकच काम होऊ नाही ना पाणी.
पाणी साचत नाही ह्याच्यात, थेंब बी नाही. तुम्ही सासायचं म्हणलं तरी सास. हे ऊस भरला होता, ते ऊस भरला होता, माझ्या थेंब नाही सास.
हा <laughs>
काय केलंय चौकून पातवून काढले. पुन्हा ह्याला आयुर्वेदिक खत वापरलंय, त्याच्यामुळे ते पाणी मुरून घेतं, असं सासू देत नाही. ताजं घ्या ना इकडलं
ताजच आहे की नाना ही बी टाकरा वागा इकडून एक तिकडून एक पिंडी का बाबा रचू द्यायचं एकटंच काकाला.
बारकं घ्या.
रचायला ना म्हणे.
रचायला का रचा मग.
बर.
आता हे नाना वाळत नसतंय, हे वास मारत असतंय.
वा मात मारीत नाही म्हणलं बरं का तुम्हाला.
ना आता नाही म्हणलं, आता हे लय उन्हाळ्यासारखं वाळत नसतंय हे.
हा. नाही नाही, हे इकडं वाळच एक दिवस बरोबर आहे.
हे काय वाळलं की इकडलं.
तरी पण उन्हाळ्यासारखं कडकड करीत नाही.
ऐका ना हजारे, पेंड्या बांधायच्या खाना खाना इथंच नानाच्या कोपऱ्यात कुठेतरी उभा करायचं म्हणजे होईन.
उन्हाळ्यासारखं कसं
सरमाळा जरमाळा टाका होय नाना. करा हे तर कुठं कोपऱ्यात तरी उभा करायला पाहिजे, कुठेतरी कोपऱ्यामध्ये उभा करायचं.
जमलं
एक दिवस यायचं उद्याच्याला आहे का
त्या कोपऱ्यात टेकाडावर एक घालायची,
तिकडं नाही कोपऱ्यात घालायची, तिकडं टाकायची, म्हणजे इथून तिकडं घेऊन जाता येतं असं. त्या नाल्यातून कवा येणार तुम्ही?
काय वाटतंय तर मी सगळं नेलं तिथून,
हा हो, कुठून आहे काय वाटत तिथं? हा मग त्या तिथं कोपऱ्यात, मग तिकडे एक खालच्या कोपऱ्यात करायचं.
सगळं तिथून नेलं, कंस तिथून नेले सगळे.
चिखल नसाय पाहिजे तिकडं.
तिथून नाही.
वरी घालायची तिकडून, ते करायची.
हे पण काय
उद्याच्याला येऊ हजार, उद्याच्याला आता जमन का
काय कशाला
बरं का तायडे, होय
पेंड्या?
पेंड्या,
हा
हे इथं घातलं काय माहिती का, इथून वाटतं आपल्याला बैलाला हे
पेंड्या बांधायला कुठं सवडाय रे म्हणे.
बैलाला हा
आवतन ते. हा
होय
इथून आहे ना वाटे इथून जायला पलीकडं. ए काकू पाणी कुठं आहे? हाय का पाणी? मला तर बिनकामाची बोलू बोलू ताण लागली. त्या तिकडं बसल्यात नानी, नानाच्या मालकीने इथं बसलेल्या आहेत आणि त्या काकू आहेत दुसऱ्या
पाहुण्याला म्हणतोय एक एक भारा नेला असं
मजुरून आल्या का
नाही ते नाही ना मला
तसं नाही, चालू मध्ये ओलं ओलं खाल्ला हा असं म्हणतोय मी.
ओल ओल होय. हा तुम्ही नाही म्हणल्यात म्हणून त्याच्यामुळे ते दबकले, नाही तर रोज बघत होते जाता येताना.
हो मग काय करायचं मग, वैरण नेता म्हणलं नाही
मग त्यात बा काय करा बाबा, सरमाडाव का आणाव का नाही.
वैरण आपल्याला रान दिलं नाही झालं तिकडे.
हा असं केलं. मी त्यांना म्हणलं तर ते म्हणले नाना राणा दिलं ना आपल्याला.
मग नका द्यायला. वैरण तुमची इथली होती, तुम्हाला नेलं म्हणलं नाही, माझ्या मनात काय नसतं होत काय, मी कितका माणूस नाही बाबा.
पण तुम्हीच ना ना उगच म्हणते तसं आले आल्या म्हणे.
नाही पोराने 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 केलं ते झालं म्हणले पुन्हा नाही डोकं लावायचे. होय
तुम्ही काय म्हणलात ऐका ना, तुम्ही काय म्हणलात बाबा पाहुणा,
व्हिडिओ चालू आहे हजारे बरं का, काय बोलता बरं का, हे करायचं.
दिलंय.
मी कव्हर बी आहे ते तुमचे बैल आहे तो तुमच्याकडेच, मी काय कोणाला विचारणार नाही.
हो आधी, हो आधी, हो
आणि मला तर काय म्हणतात <laughs> मी दिलं मग माया ते दुसरं केलंय, वाढलं का नाही काम?
दिलंय. जाऊ दे ना, पैसे
बरं राहू द्या, एवढाच 12 बासका घ्यायचा अजून.
10-5 रुपये वाढले.
बासकी नाही न्यायचंय ना.
होय पैसे वाढले नेटाने.
हा पैसे वाढले? किती वाढले?
आता एक एकर केलं म्हणलं
अहो लय बेजार
नाही बेजारी होती या.
हो द्यावं ठीक, मग आता काय करावं
अहो हजार उलसकच होईल की.
हो जायचं.
अरे म्हणे 2 किलोमीटर न्यायचंय ना,
2 किलोमीटर न्यायचे.
ते दिवस मावळ तर छापा मारून हो एक बिंडा घेऊ लाग ना.
येऊ का पाणी पिऊन मग? मारा दिवस मावळस तर खेपा तुम्ही. मी नसते बिंडा फिंडा तसलं आपल्याकडे लाड नाही.
तेवढं एखादा किलो वजन घटलं तर घटलं.
काय मला वजन घटवायचं नाही, नवरा भांडायला की त्यांच्या मुंडक्यावर बसायचं, काय गरज नाही वजन घटवायची. आम्ही गुत घेतलंय बांधायला बाजरीचं सरमाड, तेवढ्याला घेतलं गुत.
ते गुत घेतलंय बघा 2500 रुपयाला.
मग हो काय लबड बोलायला लागली तो. 250 रुपयाला गुत घेतलंय बैलाला टाकायचं म्हणून, आमचेच 250 रुपये पदरात जायचे काम. 2500ला घेतलंय का?
हा कुठं काय
कुठं बोलायला तू?
नाही नाही नाही, आम्ही गुत घेतलेलं नाही, काय नाही. त्या नानाने सरमड बैलाला खायला दिलं या, त्याच्यामुळे बांधायला लागले. तर बांधायला बी नाही, ते घेऊन चाललात आम्ही वैरण आणि पुन्हा त्याला बांधून पुन्हा त्याला ठेवायचं.
आपल्या बैलाला फुकट खायला दिले, फुकट.
हा, आम्ही बांधायला
ते वांग उभं करायचंय, पण ह्याला वाटत नाही बघा बैलगाडी यायला, बाहेर न्यायला लयच हाल होणार आहे.
हिथून येडा काढून तिकडून तसं जाऊन त्या तिथं खांबे बशी, ती उभा खांबे का तिकडं लय लांब.
परेशानी परेशानी. बरं बांधू लाग, बांधू लाग, उरक लोक.
बांधू लागू, मला बांधा येत नाही ना. बांधू लागायचे, बांधायचे बारकुले बारकुले बांधू का पेंड्या?
बांधा येत.
हा, काय त्याला जादू मंत्र लागत का हो बांधा? काय मायचा पोटात शिकत काय माणूस? हा, काय असं करायचं त्याला काय लगे एवढं? ह्या बघा, असंच असते का? असं नाही झालं तर असं करीन मी.
उरकाला पाहिजे बांधा पटापटा.
हो हो.
हा,
गुत्त दिलंय गुत्त.
मेला का फोटो? टांग खाजवलं बघा माझा आता छान छान. दोनच नुसते पेट पेट दिले का त्यातच अंग खाजवलं सणाना.
आणि सगळं गोळा करायला लावले, पुन्हा दवाखान्यात न्यावं लागेल.
काय गरज नाही दवाखान्यात न्यायची.
का?
मी एक शर्ट एक पॅन्ट, तुमच्यासारखी डंबू मुंबू येईन, तुमची पॅन्ट येत नाही म्हणून मी आणली नाही. मी मोठं पॅन्ट आणि घंबळीची घंबळी आणि घंबळी पॅन्ट आणीन, शर्ट आणीन आणि अंगात घालीन, खाना खाना पेंड्या बांधीन. काम करणाऱ्याला काहीच हे नसतंय माहिती का?
नाही नाही, द्या ना,
काम करणार पाहिजे फक्त.
द्या ना, त्याला द्या ना.
दारू प्याल्यावानी हे दारूची नशा कशी येते तशी कामाची नशा आली पाहिजे माणसाची.
काही गाडी पोराला काही 10-15 कवळे तिकडे वर टाक, त्यांना बी न्यावं लावा.
करायचं काम त्यांना, त्यांनाच बिंडा घ्यायला लावायचा गोड बोलू बोलू.
नाही फोन लावा ना तुम्ही.
झाल्या काय पेंड्या बांधल्या, बाजरी काय काढली, निघालो आता घरी पेंड्या बांधून. चला, लय अंग खाजवले पण माझं माझं अंग लय खाजवायले. चला उचला भारा, कसा उचले भारा तर मला बघायचंय.
नसा उचलायचा असं धरायचं ना.
कसं धरायचा? हा बरं उचला, हा असं धरा ना, असं उचला. चला चला, उचलला का? आता धरून उचला.
झाली सुट्टी झाली का?
बरं उचला.
मला दाब देतो.
हा, उचला व लवकर, उशीर झाला. बैल घरी वाट बघायली असते आणि पेंड खायची त्यांना बैलाला घरी. अब्बा आला ताकद बरं माझ्या नवऱ्यात नाद करायला नाही आपल्या नवऱ्याचा. हा, आपल्या नवऱ्याचा नादच करायचा नाही, <laughs> नादच करायचं नाही आपल्या. झालं का गोळा करायचं ना?
चालू चालू आहे.
उरका उरका, आबा आला इकडून, इकडून आबा आले हो काय?
लाव लाव ना हातभार.
हातभर लावू लागत जा थोडं गोळा.
झालं की गोळा करायचं नंतर नुसतं झाकाच राहिले. दमाने बाई दमाने, इकडे गाडी फिरवायची ना. हा गाडी फिरवायची ना इकडे.
तरी येतो ना.
काय उभं राहून काय बिडा बांधायचं नाही?
मी नाही बांधायचं.
हा हो, मी ना बसणार.
तू बस ना माझं.
हा हा,
उच गाडी आहे.
तूच गाडी आहे.
आता मी चलतच.
तू चलत की बाबा.
मला वाटलंच होतं मला असंच करणार आहे. धोका गद्दार.
दर दर.
काय इळा? अरे बसून बिडा धरून न्या बाबा, मला रिकामं चलत यायचे हे होते.
काय लय 10-15 किलोमीटर नाही येऊ चलत कर माझ्याकडे ढकल.
हा.
ये तिच्याकडे.
काय हो, ते दे, ते दे इकडं.
त्या
फिरवा. मला चलतच नाही येत आता. ये म्हणत चलत येते मी बी चलत.
पळत ये.
नाही पळत येणार आहे मी संध्याकाळच्या 8 वाजेपर्यंत. आबाळ आला इकडून, पाऊस आलाय.
आम्हाला फुलं आलेलं.
हा, आबाळ आलेले पावसामध्ये भिजून येते मी. फिरवा.
फिरवायची ना ते काय असं काय हे आहे व्हय?
काय इंजन आहे का म्हणा ना, ऐका ना इंजनात. हा, मला माहिती आहे तसंच म्हणणार आहेत म्हणून तुम्ही. बाय बाय टाटा काहीतरी म्हणा की.
Bye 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 tata.
मी घालीन गोटा जागपची, मला इथं ठेवून चाललात, त्याच्यामुळेच म्हणायला लागलो तुम्हाला मी बाय बाय टाटा. भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय बाय तुम्हाला पण. गेले आमच्या मालक बी.